लोकसभा निवडणुकीत मतदान प्रक्रियेत अनियमितता आणि वोट चोरी झाल्याचा आरोप करत काँग्रेसने आज Shrirampur शहरात केंद्र सरकार आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात जोरदार निदर्शने केली. येथील महात्मा गांधी चौकात भारतीय युवा काँग्रेसच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. यावेळी राहुल गांधी यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना केंद्रीय निवडणूक आयोगाने उत्तर द्यावे अशी मागणी आंदोलकांनी केली. जोपर्यंत समाधानकारक उत्तर मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा काँग्रेसच्या राष्ट्रीय सचिव दीपाली ससाणे आणि आमदार हेमंत ओगले यांनी दिला आहे. सदरच्या आंदोलनावेळी आमदार ओगले यांनी तालुक्यात 27,000 अतिरिक्त मतदार आले कुठून असा सवाल करत मतदान प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उभे केले. आंदोलकांनी केंद्र सरकार आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
मागच्या आठवड्यामध्ये देशाचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुल गांधी यांनी वोट चोरीचा जो विषय घेतला आणि त्यांनी दाखवलं की कशा पद्धतीने भारतीय जनता पक्ष सरकार हे वोट चोरी करून सरकारमध्ये आलेलं आहे. त्या माध्यमातून पूर्ण भारतभर आणि पूर्ण जगभर हे वोट चोरी कशी केली जाते याचं एक उत्तम उदाहरण दाखवलं गेलं. जे लोक अस्तित्वातच नाहीत त्यांचे मतदान केले गेले, जे लोक जिवंत आहेत त्यांना मेलं असं दाखवलं गेलं. एका एका मतदारसंघामध्ये 25-25, 30-30 हजारापासून ते 1-1 लाखापर्यंत जर मतदार वाढवले गेले तर कशा पद्धतीने हे आपण लोकशाही टिकवणार आहोत याचं आता उत्तर देण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे हे सरकार पूर्णपणे हुकुमशाहीने चाललेलं आहे. निवडणूक आयोगाला खिशात टाकलेलं आहे आणि त्यांच्या पद्धतीने निवडणूक आयोग चालवतोय. ही पद्धत एकदम चुकीची झालेली आहे. त्यामुळं आम्ही सर्वजण या ठिकाणी लोकशाही टिकवण्यासाठी आणि येणाऱ्या काळामध्ये हे वोट चोरी थांबवण्यासाठी सर्वजणांना जागरूक करण्यासाठी आजचं आंदोलन केलेलं आहे. आणि हे आंदोलन आता वाऱ्यासारखं पूर्ण भारतभर पसरलेलं आहे आणि भारतातल्या लोकांना कळलेलं आहे की भारतीय जनता पक्षाचं सरकार हे पूर्णपणे लोकशाही विरोधी आणि ते लोकांच्या, गोरगरिबांच्या, सर्वसामान्यांच्या, दलित जनांच्या, महिलांच्या विरोधात आहे. त्यामुळे ह्या सरकारचा आम्ही धिक्कार करतो आणि हे जे असंवैधानिक पद्धतीने हे सरकार आलेलं आहे त्यांनी राजीनामा देऊन या ठिकाणी दाखवून द्यावं आणि परत एकदा बॅलेट पेपरवरती निवडणूक घ्यावी असं आम्ही त्यांना आवाहन करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या 3-4 दिवसापूर्वी आमचे नेते राहुलजी गांधी यांनी ज्या निवडणुका झाल्या, लोकसभा असू देत मग विधानसभा असू देत, त्यामध्ये कशा प्रकारे वोट चोरी झालेली आहे हे सर्व जनतेसमोर आणून दिलेलं आहे. तर आज भारतीय युवक काँग्रेस संपूर्ण देशामध्ये याची जनजागृती मी म्हणेल ते करत आहे. आणि आज श्रीरामपूरमध्ये देखील Shrirampur युवक काँग्रेस, Shrirampur काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही हल्लाबोल आंदोलन या मतचोरीच्या विरोधात आज इथे करत आहोत. आम्हाला या निमित्ताने फक्त जनतेला एवढंच दाखवायचं आहे किंवा एवढंच सांगायचं आहे की आपला देश हा संविधानावर चालणारा देश आहे.
आपल्या देशामध्ये सर्वांना एक स्वतंत्र आहे आणि आपल्याला जर ते स्वतंत्र टिकवायचं असेल तर आपल्याला संविधान वाचवावं लागणार आहे. ही लढाई कुठल्याही आमच्या पक्षाविरोधात नाही. ही लढाई आम्हाला आमचा संविधान टिकवण्यासाठीची लढाई आहे. त्या प्रत्येक एका मतासाठीची ही लढाई आहे, जे त्या माणसानी एक खात्रीशीर ते मतदान केलं होतं, पण ते मतदान कुठेतरी दुसरीकडे गेलेलं आहे. त्याच्या विरोधातली ही लढाई आहे आणि ही लढाई या देशामध्ये जोपर्यंत निवडणूक आयोग यावरती खुलासा करणार नाही तोपर्यंत आमची ही लढाई अशीच चालू राहणार आहे.
युवा काँग्रेसच्या राष्ट्रीय सचिव दीपाली ससाणे आणि आमदार हेमंत ओगले यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनास माजी उपनगराध्यक्ष करण ससाणे, सचिन गुजर, बाबासाहेब दिघे, डॉक्टर वंदना मुरकुटे, माजी नगरसेवक दिलीप नागरे, आबा रोटे, अशोक बागुल, केसी शेळके, रियाज पठाण, मास्टर सरवर अली, संगीत मंडलिक राणी देसरडा आदींसह शहर व तालुका काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयी SNEWS_MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.